हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या नवीन व्हिडिओला देखील झाली आहे सुरुवात. तर ताईंनो, आपल्याला आयुष्यामध्ये ना खूप सारे अनुभव येत असतात, तसेच अनुभव मला येतात, तुम्हाला येतात. त्या अनुभवातून आपण बरंच काही शिकत असतो. तर मी जे शिकते तेच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आहे ना ताईंनो, मी आज शेअर करणार आहे माझं संध्याकाळचं रुटीन. तर आता जवळजवळ ना 5 वाजले, तर 5 वाजेपासून माझं रुटीन स्टार्ट होतं. तर मी माझं पूर्ण रुटीन संध्याकाळचं तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि ना रुटीनसोबत आहे ना आज आहे ना गुळाचा चहा मी कसं बनवते ते शेअर करते. कारण मी मागे ना म्हटलं होतं की गुळाचा चहा माझा फुटत नाही, तर एक दोन ताईंच्या कमेंट आल्या की कसा चहा करतात ते दाखवा. तर म्हटलं चला आता मला चहा करायचा आहे, तर कसा चहा करते मी ते दाखवते. तर आज उपवास पण आहे, भूक पण लागली, कारण आज ना मी खिचडी काही खाल्ली नाही, कारण थोडंसं आहे ना आता डायटिंग नाही म्हणता येणार, पण नाही ना वेट लॉस करायचं आहे, त्यामुळं प्रयत्न चालू आहे. त्यासाठी ना म्हटलं खिचडी नको खायला, तर फळं वगैरे खाल्ले. पण कसं आपल्या शरीराला आहे ना पोळी भाजीची सवय लागली आहे आणि ते जर नसलं ना तर होतच नाही. तर म्हटलं आता चहा घेऊ मस्त आणि स्वयंपाक थोडासा लवकर करू. आज गुरुवार आहे, पण गुरुवारची पूजा काय मी काही कारणामुळे केली नाही, तर चहा तरी घेते आता आणि मग माझं पुढचं रुटीन तुमच्याशी शेअर करते.
तर मी इथं चहासाठी पातेलं ठेवलं, गॅस चालू करून घेतला आणि पाणी ना थोडंसं कोमट होऊन दिलं. पाणी कोमट झाल्यावर आहे ना मला पाहिजे तेवढा गूळ टाकून घेतला. पण गुळाची ना मी पावडर वापरत असते, जी नॅचरल पावडर आहे ना गुळाची ती वापरत असते. त्या पावडरीमुळे ना चहा नासत नाही. तर इथं बघा, त्यानंतर त्याच्यात आहे ना घेतली पावडर टाकून आणि मागे मी जी गवती चहाची पावडर करून ठेवली होती ना ती पण टाकली. त्यानंतर बघा चहा असा मस्त असा उकळला आणि चहा असाच उकळून द्यायचा. जेवढा चांगला उकळेल ना गुळाचा चहा तेवढा चांगला लागतो. त्यानंतर मी त्याच्यात घेते दूध टाकून, तर मला जेवढं पाहिजे होतं तेवढं दूध टाकून घेतलं आणि दूध टाकल्यानंतर पण चहा आहे ना मी चांगला उकळून देते, कमी जास्त गॅस करत करत. तर तुम्ही बघू शकता गॅसवरती ना चहा किती छान असा उकळला आहे आणि चहाला कलर पण चांगला आला. आणि अशा पद्धतीनेच मी चहा करत असते, त्यामुळे चहा फुटत नाही. आणि नॅचरल गुळाची जी पावडर वापरते ना त्यांनी चहा अजिबात फुटत नाही आणि चहा आहे ना आपल्याला चवीला पण खूप छान लागतो. तर इकडं मी चहा गाळून घेते आणि चहाचा आनंद घेते. गुळाचा चहा मी अशाच प्रकारे करत असते. तुम्ही देखील तुमच्याकडं जर नॅचरल गुळाची पावडर असेल तर करून बघा. त्यानंतर चहा घेतल्यानंतर आहे ना रुई झोपलेली होती, मग म्हटलं चला ते कपडे उचलून घेऊ आणि संध्याकाळचं आवरायला सुरुवात करू, कारण त्याच्या आधी काय मला जमलं नाही, माझं व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू होतं. मग म्हटलं आधी चहा घेऊ, कसं एकदा जर चहा घेतला ना मग थोडंसं फ्रेश वाटतं. तर चहा घेतला आणि त्यानंतर मग इकडं बाकीचं आवरायला सुरुवात केली. गादी उचलून घेतली, गोधडी जी तिला पांघरायला दिलेली होती ती उचलून घेतली.
आणि त्यानंतर इथे ना सगळ्या वस्तू व्यवस्थित लावून घेत असते संध्याकाळच्या टायमाला, जेणेकरून दिसायला व्यवस्थित दिसतं. आता इथे ना जे बाहेरून सकाळी धुतलेले कपडे होते ते काढून आणले होते मी, तर म्हटलं चला ते व्यवस्थित ठेवून घेऊ, कारण आहे ना हे काम आहे ना लगेच आणि जिथल्या तिथं झालं ना तर तेव्हाच व्यवस्थित होतं, नाही तर मग आपण जर थोडंसं जरी म्हटलं की नंतर करू तर ते नंतरचं आहे ना खूप कंटाळा येतो. त्यामुळे ना वस्तू व्यवस्थित ठेवून घ्यायच्या असतात ज्या त्या ठिकाणी. आणि गृहिणींना आहे ना हे काम करणं आहेच, म्हणजे कधीच चुकत नाही मला तरी असं वाटतं. म्हणजे कसं आपण काही काही गृहिणींना कंटाळा करतो, पण ते कंटाळा केला ना तर ते काम जास्तच वाढतं, म्हणजे कमी व्हायचं सोडून आहे ना ते वाढतं. कारण जेव्हा तेव्हा केलं ना तर ते मापात राहतं. तर आहे ना ते काम जेव्हा तेव्हाच केलं पाहिजे. मलाही पहिले जेव्हा तेव्हा करायची सवय नव्हती, पण मी जेव्हापासून अशी सवय लावून घेतली ना तेव्हापासून मला खूप सारा फायदा होतो आहे आणि ना काम पण वेळेवरती आवरतं माझं. त्यानंतर ताईंनो मी इकडं घेतले लगेच घरं झाडण्यासाठी आणि मी काही शूट जास्त घेत नाही, फक्त आहे ना जे मोजकं मोजकं आहे ना तेवढं शूट घेते आहे. म्हणजे कसं रूटीन एकदा माहिती झालं ना मग काही नाही. तर आहे ना घर झाडताना मी काही किचन, बेडरूम, हॉल सगळी काही शूट घेतलं नाही, जिथं एका ठिकाणी कॅमेरा ठेवला होता तेवढंच मग म्हटलं चला शूट करून घेऊ. तर आहे ना मी घर झाडून घेते आणि घरं पण ना व्यवस्थित झाडते कानाकोपरा, जेणेकरून दिवसभर जे मुलांनी घाण केलेली असते ना ती घाण पूर्ण निघून जावे आणि दुसऱ्या दिवशी ना मग घरांमध्ये ना घाण कमी असली ना तर पुढचे कामं कमी होतात. त्यासाठी मग पूर्ण व्यवस्थित असं झाडून घेते. आणि बऱ्याच ताईंनी ना मला हेअरस्टाईलवरून कमेंट केली होती की हेअरस्टाईल चेंज करा तुमची, तर मी आज थोडीशी चेंज करण्याचा प्रयत्न केला. मला काही जास्त हेअरस्टाईल येत नाही दुसऱ्या, तर मी नक्कीच आता दुसऱ्या हेअरस्टाईल घालल, पण आता जी जमती ना ती मी हेअरस्टाईल वेगळी केली थोडीशी. तर इथं बघा ते झालं आणि मी लगेच इकडं घेते भांडे लावून, जे की आपण सकाळी घासलेले असतात ते. तर कसं सकाळी घासलेले भांडे ना स्वयंपाकाच्या आधी जर लावले तर स्वयंपाक करताना ना आपल्याला बरंच म्हणजे हलकं हलकं वाटतं. कारण कसं स्वयंपाकाच्या वेळेस आहे ना आपल्याला भांडे जर सापडले नाही तर आपण तेच खरकटे हात घेतो आणि भांड्याच्या पाटीत घालतो ना, त्याच्याने भांडे सगळे खरकटे होतात. त्यामुळे ना हळू आधी ते भांडे लावून घ्यायचे. तर आहे ना मी रोज आहे ना म्हणजे थोडंसं कधीमध्ये चेंज होत असतं माझं, कुठं जर बाहेर जायचं असेल तर, पण जेव्हा मी घरी असते ना तेव्हा माझं असंच रूटीन असतं आणि रूटीन व्यवस्थित सेट झालं आहे हे माझं. आता रुईची शाळा सुरू झाल्यापासून थोडंसं इकडं तिकडं झालं आहे, पण होईल 1-2 दिवसात व्यवस्थित सेट अजून. कारण कसं रूटीन सेट व्हायचं म्हटलं ना तर मुलांना आधी सेट करावं लागतं, मुलांना सर्व म्हणजे सेट झालं त्यांचं तर आपलं रूटीन पण व्यवस्थित लागतं. तर तिथं बघा सर्व मी भांडे लावून घेते आणि माझे भांडे ना खूप निघाले होते बरं का ताईंनो, त्यामुळं भांडे जास्त होते, तर सगळे भांडे व्यवस्थित लावून घेतले आणि पाटी व्यवस्थित तिच्या जागेवर ठेवून दिली. तर ताईंनो हे काम आहे ना मी थोडीशी पटपट आवरून घेत असते. तर देवपूजा काही केली नाही, त्यामुळं मग देवपूजेचा तेवढा वेळ गेला 15-20 मिनटाचा तेवढा. त्यानंतर इकडं स्वयंपाक करण्यासाठी घेतला आणि ना म्हणजे रोजचं रुटीन बऱ्यापैकी माझं असंच असतं. आम्ही ना थोडंसं लवकर जेवतो, कमीत कमी ना म्हणजे 7:30पर्यंत जेवणं होतील असा मी प्रयत्न करत असते.
कारण कसं थोडीशी सवय लागली लवकर जेवायची आणि लवकर जेवलेलं कधीही चांगलं असतं. मग बाकीचे जे कामं असतात ते आपले जेवणानंतर केले तर काही वाटत नाही, त्यामुळे ना लवकर जेवून घेत असतो. मी ती सवयच पाडली एवढ्या 1-1.5 महिन्यापासून की लवकर जेवायचं, नाही तर आम्हाला पण पहिली 8:30-9ला जेवायची सवय होती, पण आहे ना आता एवढ्यात आणि लवकर जेवलं ना तर पचन पण होतं आणि कसं मग वजन कमी करण्यासाठी ना फायदा पण होतो त्याचा, त्यामुळं मी ते फॉलो करते एवढ्यात. तर इथं आहे ना मला बघा स्वयंपाकाला सुरुवात केली मी आणि डाळ कांदा करायचा होता, मठाची डाळ करायची होती, तर त्यासाठी ना मी कांदा कापून घेतला, लसूण सोलून घेतला आणि टोमॅटो कापून घेते. पण कसं एकासोबत दुसरं काम झालं पाहिजे, त्यासाठी ना मग आधी कढई ठेवली, म्हटलं आधी कांदा परतायला टाकू, कांदा परतेपर्यंत मग टोमॅटो बरोबर कापून होतो असा. तर आणि असं केल्याने काय होतं म्हणजे आपण मल्टीटास्किंग जर झालो ना तर आपले कामही पटपट होतात, नाहीतर कसं स्वयंपाकाचा जर सुरुवात केली तर काही काही महिलांना 2-1 तास लागतात. तर तसं न करताय ना म्हणजे एक काम चालू असताना दुसरं काम केलं ना तर काम पटपट होतात आणि जास्त वेळही लागत नाही. मला आहे ना पूर्ण स्वयंपाकाला म्हणजे लई तर लई 1 तास लागतो, जास्त काय वेळ लागत नाही. 1 तासाच्या पुढं कधीच वेळ लागत नाही, म्हणजे कधी कधी तरी पण रुईला पण वेळ देत असते मी. सगळं करून 1 तासात स्वयंपाक होऊन जातो. आणि किचनमध्ये ना संध्याकाळच्या टायमाला गरम पण खूप होतं, त्यामुळे ना जेवढा लवकर स्वयंपाक होईल ना तेवढं बरं वाटायला लागतं. तर इथं बघा मस्त कढीपत्ता होता माझ्याकडं, मी कढीपत्ता आहे ना तो पाण्यात ठेवून घेतला. इथे एका बरणीत आहे ना पाणी टाकलं आहे, जेणेकरून आहे ना तो सुकू नये, कारण कसा कढीपत्ताही लवकर सुकून जातो आणि सुकलेला कढीपत्ता मी वापरत असते. मग म्हटलं चला आता पाण्यात ठेवून बघू, एका ताईंचं मी बघितलं होतं तर पाण्यात आहे ना जास्त दिवस नाही, 3-4 दिवस व्यवस्थित राहतो कढीपत्ता. तर इथं बघा कढई तापेपर्यंत परत मग टोमॅटो कापून घेते. तर ताईंनो चला आता एका कमेंटचं उत्तर देते की ना मी जो वटपौर्णिमेचा व्हिडिओ टाकला ना त्याच्यावर बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या की तुम्ही व्ह्यूजसाठी हे सगळं करता, तुम्ही जुनेच व्हिडिओ टाकतात, तुम्ही डबल डबल व्हिडिओ टाकतात, अशा कमेंट आल्या. पण आहे ना त्या व्हिडिओच्या टायटलमध्ये मी आधीच म्हणजे टायटल टाकतानाच टाकलं की वटपौर्णिमा सेलिब्रेशन 2022, म्हणजे तो व्हिडिओ 2022चा आहे. तुम्ही ते टायटल वगैरे काहीच बघितलं नाही, फक्त व्हिडिओ बघितले आणि कमेंट केली आणि तुमचा त्याच्यामुळे ना गैरसमज झाला आणि व्हिडिओही तुम्ही पूर्ण बघितला नाही. पूर्ण व्हिडिओ शेवट शेवट आहे ना तुम्हाला कळून जाईल का हा व्हिडिओ कधीचा आहे ते. तर आहे ना म्हणजे चुकीचा गैरसमज होतो याच्यामुळं. तर झालं असं की माझं जे जुनं चॅनल होतं ना त्याच्यावरच्या मला काही गोड आणि स्पेसिफिक आठवणी ना तुमच्याशी शेअर करायचे आहे, म्हणून तो व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला. जसं की काही सण असतील म्हणजे सणांच्या आपल्या गोड गोड आठवणी असतात, आपण ते कसे सेलिब्रेशन केलो, पहिलं आपण कसं होतो आणि आत्ता आपण कसं सेलिब्रेट करतोय, ही बराच म्हणजे तफावत असती मागच्या वर्षीची आणि आत्ताचीसुद्धा बऱ्याच तफावत असती, म्हणजे एका वर्षातसुद्धा खूप फरक जाणवतो. त्यामुळे ना मी तो व्हिडिओ शेअर केला की म्हणजे माझं वटपौर्णिमा सेलिब्रेशन 2022, तर 2022मध्ये मी कसं सेलिब्रेट केलं होतं आणि असं आत्ता कसं सेलिब्रेट करते. आणि झालं असं की ते जुनं चॅनल तर मी बंदच केलं काही कारणामुळे, ते तुम्हाला एका व्हिडिओत सांगेलच. तर त्याच्यावरच्या जे जुन्या आठवणी त्याच मला शेअर करायचे आहेत, सगळे व्हिडिओ शेअर करायचे नाही आहेत. जसे की आत्ता करते सगळे शेअर घरातले तसे नाही, तर जे काही स्पेसिफिक व्हिडिओ आहे ते मी नव्या चॅनलवर शेअर करणार आहे. आणि त्या चॅनलवरती ना एवढं काही व्ह्यूज पण नव्हते त्या व्हिडिओला, कारण ते जुने व्हिडिओ होते. मी जेव्हा नवीन नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं होतं ना तेव्हाचे ते व्हिडिओ होते आणि तेव्हा मी कंटिन्यू नव्हतेसुद्धा, त्यामुळे ना गैरसमज नका करून घेऊ. तो व्हिडिओ आहे ना 2022चा आहे. आणि होत आहे ना इथून पुढे पण आहे ना म्हणजे जे स्पेसिफिक व्हिडिओ असतील ना त्या चॅनलवरचे जुने ते मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला वाटले बघावा तर बघत जा, नाही बघा वाटले तर नका बघत जाऊ, कारण कसं माझ्या त्या गोड आठवणी म्हणून मला शेअर करायचे आहे, बाकी काही नाही. बाकी म्हणजे याच्यावरती काही बोलण्यासारखं नाही पण आहे. आणि एक दुसरी कमेंट जी की माझ्या एका छोट्या ताईने केली आहे, तर नवीन लग्न झालेल्या मुलीने ना घरात ॲडजस्ट होण्यासाठी काय केलं पाहिजे अशी ती कमेंट आहे. तर मी जे शॉर्ट्स टाकते ना त्यावर तिने विचारलं आहे. तर ताईंनो कसं असतं म्हणजे ॲडजस्ट होण्यासाठी ना म्हणजे मुलीकडून तर प्रयत्न केलेच पाहिजे, पण घरातल्यांनी म्हणजे सासू सासरे नवरा यांनीसुद्धा ज्या समोरच्या मुलीला आहे ना ॲडजस्ट करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नाहीतर होतं काय म्हणजे एकतर्फी म्हणतो ना आपण तसं होऊन जातं. म्हणजे मुलीकडून आहे ना त्या घरातल्या माणसांचं मन जिंकण्याचा प्रयत्न ती करत असते, पण बाकीचे कसे आता ही मुलगी नवीन आहे मग हिला घरात स्थान नाही द्यायचं किंवा मग हिला घरातल्या गोष्टी काही सांगायच्याच नाही, मोठ्या मोठ्या ज्या गोष्टी असतात किंवा मग काही सल्ले असतात ते हिचे म्हणजे घ्यायचेच नाही विचारामध्ये, असं करतात सासरची मंडळी. त्यामुळं काय होतं मतभेद निर्माण होतात. त्यामुळे ना लग्न झाल्यानंतर आहे ना दोन्ही साईडनी ना एकमेकांचे मनं जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तेव्हा या गोष्टी शक्य होतात. नाहीतर आहे ना एकाने एकीकडं ताणवायचं, दुसऱ्याने दुसरीकडं ताणवायचं, नाही तर आपण कसं म्हणतो एकतर्फी प्रेम, त्यातली ही गोष्ट होऊन जाती. एकतर सासरच्यांनीच मुलीला समजून घ्यायचं आणि मुलीने तिचं तिचं जे आईवडिलांकडचं जे आहे ते चालू ठेवायचं, किंवा मग कधी कधी असं होतं की मुलीने समजून घ्यायचं आणि सासरच्यांनी कसं आता ही नवीन आहे घरामध्ये मग हिला काही सांगायचंच नाही असं वागायचं, असं बऱ्याचदा होतं. त्यामुळे ना ते नाही केलं पाहिजे. एकमेकांनी ना दोघी म्हणजे घरातल्यांनी पण मुलीला समजून घेतलं पाहिजे नवीन, आणि त्या नवीन मुलींनी पण आहे ना घरातल्यांना समजून घेतलं पाहिजे. म्हणजे कसं थोडंफार कमी जास्त होतच राहतं नवीन नवीन, त्यामुळे ना कोणी काही बोललं काही झालं ना तर एवढं लावून नाही घेतलं पाहिजे मनाला, आणि जे काही आहे ना ते बसून सॉल्व केलं पाहिजे. म्हणजे जरी थोडेफार मतभेद झाले तरी ते जर मनात ठेवले ना तर ते मतभेद आहे ना अजून वाढत जातात, आणि आपण जर एक बोललं तर दुसरं त्याविषयी मग आहे ना वेगळाच विचार करायला लागतं. त्यामुळे ना ते मतभेद आहे ना बोलून सॉल्व केले तर घरात आहे ना व्यवस्थित वातावरण निर्माण होतं आणि मुलगी पण आहे ना व्यवस्थित ॲडजस्ट होऊन जाते. कोणत्याही मुलीला आहे ना कमीत कमी ॲडजस्ट होण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी जातोच. म्हणजे ती मुलगी कितीही हुशार असू, म्हणजे हुशार नाही म्हणता येणार, व त्या मुलीच्या म्हणजे फॅमिलीतले कितीही विचार जुळत असू सासरचे आणि माहेरचे, तरी पण आहे ना ते जुळून घेण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी जातो. कारण कसं थोडेसेच विचार चेंज असतातच आणि मुलीला वेगळं करायचं असतं, सासरच्यांना वेगळं करायचं असतं काही, त्यामुळे ना थोडंसं मतभेद होताच, तर ते होऊ नये म्हणून आहे ना एकमेकांचे विचार आहे ना एकमेकांनी समजून घेतले पाहिजे, एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. एवढंच सुरुवातीला करायचं असतं, दुसरं काहीच करायचं नसतं, दुसरं काही करण्याची गरज पण पडत नाही एवढं जर केलं तर.
तर ताईंनो इकडं बघा, तुमच्याशी बोलता बोलताय ना माझा डाळ कांदा पण झाला आणि इकडे घेते मी भाकरी टाकून. तर भाकरी टाकण्यासाठी ना मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करते ताईंनो. एका ताईंनी कमेंट केली की ना भाकरी टाकण्यासाठी तुम्ही म्हणजे उजव्या हाताने नाही स्वयंपाक करत का किंवा उजव्या हाताने नाही कामं करत का? तर होतं काय, मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करते त्यामुळं ते डाव्या हाताने दिसतं. आणि एका ताईंनी मला सांगितलं होतं की तांब्यात पाणी घेत जाऊ नका, दुसरं कशात तरी पाणी घ्या. तर मी आता आहे ना पाणी पातेल्यात घेत असते, म्हणजे मला माहीत नव्हतं. तर thank you ताई तुम्ही मला सांगितल्याबद्दल, कारण कसं आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नसतात, तशाच मलाही माहिती नव्हत्या. तर तुमच्याकडून बऱ्याच गोष्टी मला शिकायला भेटतात. बऱ्याच ताईंनी मला बऱ्याच छान छान सजेशन दिलेत, तर ते ना मी नक्कीच अंमलात आणते, म्हणजे सुधारणा करण्याचा प्रयत्न करत असते मी माझ्याकडून जर काही चूक झाली तर. त्यामुळे माझ्याकडून जर काही चूक होत असेल तर ते मला कमेंट करून सांगत चला. आणि ताईंनो मी ना एक क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ घेऊन येणार आहे थोड्याच दिवसात. तर आहे ना तुमचे जर काही क्वेश्चन असतील तर ते कमेंट करून सांगा, म्हणजे ते तुमचे पण प्रश्न आहे ना त्याचे उत्तरं भेटून जातील. कारण कसं तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करतात आणि त्याचं उत्तर देणं कधी कधी पॉसिबल होत नाही. त्यामुळं म्हटलं चला एक स्पेसिफिक व्हिडिओ बनवू आणि त्याच्यावरती मग सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ. तर इथं बघा ताईंनो मी 2 भाकरी टाकून घेते, जास्त काही भाकरी टाकायच्या नव्हत्या, कारण सकाळी मी भाकर केलेली होती ना ती उरलेली होती. तर म्हटलं तिचं चुरमा करू. चुरमा किंवा भुगा तुमच्याकडे जे काही म्हणत असेल ते, आमच्याकडं भुगाच म्हणतात, पण बऱ्याच ताई म्हणे चुरमा म्हणतात, कुटके म्हणतात, माहिती नाही आता, पण तो भुगा करून घेणार आहे मी. कारण कसं ती भाकर जर पडली ना मग ती तशीच पडून जाते आणि ह्या दिवसात आहे ना बुरशी खूप लवकर लागती, त्यामुळे ना मग लवकरच करून घ्यावा लागती. तर 2 भाकरी झाल्या माझ्या आणि लगेच मग भुग्याला तयारी केली. ओहो दूध आणायला गेले होते, त्यामुळं म्हटलं चला की म्हणजे भाकरी झाल्या की भुगा गरम करून घेऊ, तोपर्यंत ते येतील. कारण कसं दूध आणायला जास्त काही वेळ लागत नाही, पण तिथं जर कोणी भेटलं तर मग बसतं थोडा वेळ बोलत 5-10 मिनटं, जास्त वेळ काय बसत नाहीत. आणि बाहेर जास्त वेळ जर बसलं ना इकडं आपलं कामाचं नियोजन सगळं बिघडून जातं. त्यामुळं त्यांना सांगितलं आहे म्हणजे गेलं तरी लवकर यायचं, कारण कसं आपल्याला कामं पण खूप पडलेले असतात घरी. तर इथं बघा भुग्यासाठी ना मी तयारी करून घेतली, भुगा दळून आणि भिजत ठेवला होता, कांदा कापून घेतला, कोथिंबीर कापून घेतली, लिंबू घेतलं आणि आता भुगा टाकते इथं. बाजरीचा भुगा आहे ना मला खूप आवडतो बरं का, म्हणजे खायला पण टेस्टी लागतो, माहिती नाही का, पण तो शिळा असतो तरी पण खायला छान लागतो. तर ताईंनो तुमच्यापैकी कोणाकोणाला बाजरीच्या भाकरीचा भुगा आवडतो ते कमेंट करून सांगा. आमच्या अहो तर नेहमी बोलत असतात की शिळं जास्त खायचं नाही, त्यामुळं पाहिजे तेवढंच बनव. तर मी शक्यतो पाहिजे तेवढंच बनवायचा प्रयत्न करते, पण कधी कधी काय होतं की आपली भूक कमी जास्त होती ना, त्याच्यामुळं मग उरून जातं. तर अहो म्हणत असतं जेवढं पाहिजे तेवढंच, लागलं तर बनवता येईल, पण कधी कधी ना डबल डबल बनवायचाही कंटाळा येतो, त्यामुळं मी बनवून ठेवते. कामच तेवढे झाले की डबल आता बनवूच नाही वाटत, कारण कसं व्हिडिओ शूट, एडिटिंग करणं आणि घरातलं सगळं आवरणं आहे ना, यात बराच वेळ जातो. आणि ताईंना कधी कधी असं वाटतं माझ्या की व्हिडिओ शूट म्हणजे काही नाही, फक्त शूट करायचा आणि टाकून द्यायचा, तर तसं नसतं. व्हिडिओ शूट केल्यानंतर ना तो एडिट करावा लागतो आणि एडिटिंगला आहे ना 1.5-2 कधी कधी 2.5 ताससुद्धा जातात, खूप वेळ जातो.
तर इथं बघा ताईंनो, माझा भुगा आहे ना मी गरम करायला ठेवला आणि इकडं भांडे घासून घेऊ म्हटलं. अहो काय आले नव्हते, 7:30 वाजत आले होते, पण भांडे घासून घेऊ म्हटलं. तर इथं मी रुईशी बोलत होते आणि नंतर झालं ताईंनो असं की लाईट गेली, त्यामुळे ना पुढचं काही शूट घेतलं नाही. पण माझं आहे ना 8:15पर्यंत किचन पूर्ण क्लिनिंग होऊन आणि जेवण होऊन आवरून जात असतं. तर अशाच प्रकारे माझं आता संध्याकाळचं रुटीन असतं आणि नंतरचा वेळ आहे ना मग मी व्हिडिओ एडिटिंगसाठी देत असते, काही रुईचा अभ्यास घेत असते. तर चला ताईंनो, आता इथं मी भांडे घासून घेते. या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.